मेघना बोर्डीकर अगदी माझ्या बहिणीसारखी आहे. गेले अनेक दिवस अत्यंत चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते करत आहे. लोकसभेची उमेदवारी त्यांना द्यावी ही बऱ्याच लोकांची, बहुतांशी लोकांची, मेजॉरिटी लोकांची इच्छा होती आणि अशी इच्छा म्हणजे नक्की आमचीसुद्धा होती. युतीमध्ये ही जागा आता शिवसेना असल्यामुळे मेघनाला न्याय देण्यामध्ये थोडासा आम्हाला अडचण निर्माण झाली आणि शिवसेनेची आणि आपली युती झाल्यामुळे आता तिथे शिवसेनेचा उमेदवार आहे. तरीही मेघनानी खूप सामंजस्य दाखवलेलं आहे आणि मेघनानी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीमध्ये आपल्यामुळे कुठल्याही अडचण निर्माण नाही होणार अशी शाश्वती दिलेली आहे. मेघना भाजप आणि शिवसेनेचा उमेदवाराला विजयी करण्यासाठी स्वतः मोठं योगदान देणार आहे आणि एक चांगली भविष्यामध्ये ती लीडर होणार आहे. माझ्यासोबत मी तिला ठेवणार आहे आणि नक्की भविष्यामध्ये तिला न्याय देऊन तिला नक्की आम्ही आमच्यासोबत आमच्या बरोबर घेणार आहोत असं मी तिला आश्वस्त केलं आहे. तिच्या धीराविषयी कौतुक करते आणि तिचं मेरिट असूनही तिला आम्हाला संधी देता आली नाही, पण ती आता शिवसेनेचा खासदार करण्यासाठी नक्की स्वतः योगदान देणार आहे, मेहनत करणार आहे. त्यामुळे आता द्यावा आणि सगळ्यांनी आपल्या युतीच्या विजयासाठी कामाला लागावं.